एक लाख चाळीसमध्ये तुम्हाला बंगला मिळणार आहे. तर एक लाख पाच हजार रुपयामध्ये तुम्हाला वॅगनारच्या प्राईसमध्ये तुम्हाला ब्रेझा देतोय.
लाल भडक माल कडक.
आणि आपल्याला कोणाची तळतळ नको आहे सर, खरं इमानदारीनं सांगून तुम्हाला देणार.
चार पंच्याहत्तर मध्ये मित्रांनो डिझेलमध्ये आर्टिगा. दोन नव्वद मध्ये मित्रांनो तुम्हाला अठराची गाडी.
जबरदस्त अप्रतिम असा प्रतिसाद आपल्याला मिळालेला आहे. हंड्रेड पर्सेंट नॉन ॲक्सिडेंटल. बाराच्या गाडी प्राईसमध्ये तुम्हाला चौदाची देतो. के प्रत्येक भाऊचं नाव घेऊन यायचं तुम्ही, तुमचं शंभर टक्के मान सन्मान. लिवो आपल्याकडून घेऊन जायची डिझेलमध्ये.
तीन लाख ऐंशी हजार मित्रांनो तुम्हाला फोर बाय फोर गाडी मिळणार आहे. स्टेअरिंग जर तुम्ही पाहिलं ना, खरंच मित्रांनो असं चालवताना तुम्हाला रेसिंग बिसिंग तुम्ही करताय असंच वाटणार आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो पुन्हा एकदा तुमच्या डिमांडवरती मी आलेलो आहे कुठे, प्राईम मोटर्समध्ये. दोन हजार पंचवीसचा मित्रांनो जबरदस्त असा सेल लागलेला आहे. चाळीस ते पन्नास गाड्यांचा मित्रांनो स्टॉक इथे आलेला आहे. मागचा आपण जो व्हिडिओ बनवलेला आहे त्याला तुम्ही तुफान रिस्पॉन्स दिलात. अडीच लाख तीन लाख मित्रांनो व्ह्यूज गेलेले आहेत आणि सर्वांनी इथल्या गाड्यांची किमती आवडलेल्या आहेत. स्विफ्ट आहे, ग्रँड I ten आहेत, पोलो वगैरे I twenty तुम्हाला मिळणार आहेत. इकडे पण पोलो आणि ब्रेझा वगैरे स्टॉकमध्ये आलेले आहेत. आतमध्ये आतमध्ये दाखवतो तुम्हाला. स्टा आहे, त्याचबरोबर सेल्टॉस आहे. सिडान कारमध्ये पण मित्रांनो बरीच व्हरायटी तुम्हाला पाहायला मिळेल. बजेटमध्ये गाड्या शोधत असाल हॅशबॅकमध्ये, त्या पण मित्रांनो तुम्हाला एकदम योग्य किमतीमध्ये मिळणार आहेत. तर मित्रांनो आजची व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि स्किप न करता बघा. तर मंडळी आता माझ्यासोबत आहेत प्राईम मोटर्सचे ओनर Raju Sir. सर कसे आहात?
एकदम मस्त सर, आपण कशा आहात?
एकदम मजेत सर. मागचा पण व्हिडिओ बनवले आहेत, कसं काही रिस्पॉन्स होता सर?
सर्वात प्रथम तर आपल्या व्ह्युअर्सचं आणि महाराष्ट्राचं जनतेचं एकदम मनापासून आभारी आहे. काय प्रेम दिलं या जनतेने तुमच्या, जबरदस्त अप्रतिम असा प्रतिसाद आपल्याला मिळालेला आहे प्रतीक सरांच्या व्हिडिओमार्फत. भरपूर गाड्या गेल्यात सर, आणि यावेळेस आपण बऱ्यापैकी नवीन स्टॉक घेऊन आलेलो आहे. तुमच्या मागच्या व्हिडिओमधले एक पाच सात गाड्या सोडल्या तर बाकी सगळा नवीन स्टॉक आलेला आहे. आणि जसा मागच्या व्हिडिओमध्ये आपण रेट दिला आहे, रेटच्या बाबतीत एकदम निश्चिंत राहायचं मित्रांनो. तुम्ही तुम्ही कुठूनही या, आपली क्वालिटी तुम्हाला मिळणार मिळणार गाडीची. Non accident, non repaint, engine open झालेली गाडी नसणार आहे आपल्याकडं. एकदम विश्वासाने यायचं आणि गाडी घेऊन जायचं. प्राईसच्या बाबतीत तर आपलं कोणी प्राईस मॅच करू शकत नाही, ना दिल्ली ना पुणे ना महाराष्ट्र मुंबई कुठं नाही. पुण्यामध्ये तुम्हाला आपल्याकडे जो प्राईस मिळणार तो कुठं नाही मिळणार आणि क्वालिटी आणि विश्वास मिळणार.
तर असं म्हणू शकतो दोन हजार पंचवीसचा धमाकेदार सेल लागलेला आहे.
जबरदस्त सेल देणार तुम्हाला. कलेक्शन एकशे बडकर एक आहे आपल्याकडं, सर्व प्रकारच्या तुम्हाला गाड्या मिळणार आपल्याकडे.
सर इथला ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल एकदा शेअर करा.
सर आपला ॲड्रेस आहे रहाटणी काळेवाडी लिंक रोडला नायरा पेट्रोल पंपाच्या ऑपोजिटला. इकडून आला तर तुम्हाला गोडांबे चौक काळेवाडी फाट्यापासून जवळ आहे आणि इकडून पिंपरी गावातून आलं तर पण आपलं सेंट्रल आहे. इकडे पिंपरी सौदागर या सगळ्या गोष्टी कोकणी चौकापासून अगदी दोन मिनिटाच्या रस्ता अंतरावरती आपलं प्राईम मोटर्स हा आहे. आणि कॉन्टॅक्ट नंबर आहे double seven zero nine six two six zero six zero. या कॉन्टॅक्टवरती आपण कॉन्टॅक्ट करून येऊ शकता. ऑफिसचे नंबर सरांनी तुम्हाला स्क्रीनवरती दिलेले आहेत, त्या नंबरवरती आपण कॉल करू शकता.
यांची जेवढी काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्यावर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. तर क्षणाचाही विलंब न करता मित्रांनो व्हिडिओला आपण सुरुवात करूया. पहिलीच गाडी मित्रांनो आलेली आहे ऑल्टो एम एच चौदामध्ये मिळणार आहे. सर, मागच्या व्हिडिओत पहिली गाडी दाखवलेली, एकदम धमाका रेट दिलेला, या गाडीचं काय डिटेल आहे?
जबरदस्त. हे पण दोन हजार अकराची गाडी आहे मित्रांनो. सिंगल ओनरमध्ये गाडी असणार आहे सर. सत्तर हजार किलोमीटर चाललेली आहे. गाडीमध्ये फक्त हा बोनेट पेंट करायचा आहे, ते काल आलेली गाडी आणि एकदम बजेट प्राईसमध्ये तुम्हाला मिळणार आहे.
हम्म हम्म.
सिंगल ओनर, सत्तर हजार चाललेली, सिंगल फ्लॅश मॉडेल गाडी आहे ऑल्टो आणि गाडीची प्राईस देणार आहे फक्त एक लाख पाच हजार रुपयामध्ये तुम्हाला ऑल्टो दोन हजार अकराची घेऊन जायची आपल्याला, प्युअर पेट्रोल.
क्या बात आहे मित्रांनो, प्युअर पेट्रोलमध्ये ऑल्टो आलेली ब्लॅक कलरमध्ये आणि सर हे पूर्ण टाकाटक चकाचक करून देणार आहे.
हे करून देणार तुम्हाला त्याच्यामध्ये पाच हजार रुपयामध्ये ऑल्टो चौदामध्ये.
एक लाख पाच हजार तुम्हालाही मिळून जाईल एम एच चौदामध्ये. शेवरलेटची मित्रांनो बीट गाडी आलेली आहे. काय डील असणार सर ही?
सर, दोन हजार दहाची शेवरलेट बीट आहे, सिंगल ओनरमध्ये गाडी आहे, petrol plus C N G आहे सर गाडी आणि गाडीची रनिंग झालेली आहे नव्वद हजार किलोमीटर.
क्या बात आहे,
गाडी तुम्हाला तुम्हाला देणार एक लाख पंधरा हजारमध्ये फक्त आपण.
एक लाख पंधरा हजार petrol plus C N G गाडी मित्रांनो घेऊन जा. व्हिडिओच्या मार्फत एकदा चेक करा आतलं इंटिरियर वगैरे, हे पण एकदम चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे.
एकदम जबरदस्त.
सी एन जी गाडी शोधत असाल लो बजेटमध्ये गाडी इथे उपलब्ध आहे. मित्रांनो लो बजेटमध्ये तुम्हाला सिडान कारची जर मजा घ्यायची असेल ना मित्रांनो, एकदम स्पेशियस सिडान कार सरांनी घेऊन आणलेली आहे. पाहू शकता निसानची सनी आलेली आहे. काय डील आहे सर?
सर, दोन हजार अकराची निसान सनी आहे, सत्तर हजार चाललेली आहे, सिंगल ओनर, नोव्हेंबर दोन हजार अकराची गाडी आहे, सत्तर हजार प्युअर पेट्रोल. गाडी देणार सर फक्त आणि फक्त एक लाख चाळीस हजार रुपयामध्ये. बंगला म्हणू शकता तुम्ही, एक लाख चाळीसमध्ये तुम्हाला बंगला मिळणार आहे.
क्या बात. <laughs> लेगरूम वगैरे मित्रांनो तुम्हाला जबरदस्त मिळणार आहे. स्पेशियस गाडी आहे, लांब लचक गाडी आहे, एक लाख चाळीस हजार. अजून एक मित्रांनो ब्लॅक ब्युटी स्टॉकमध्ये आलेली आहे आणि जे ऑटोमॅटिकमध्ये मित्रांनो हॅचबॅकमध्ये गाडी शोधताय त्यांच्यासाठी सरांनी एकदम खास डील आणली. काय सर?
सर, दोन हजार तेराची होंडा ब्रिओ आहे, A M T top end model आहे, automatic, alloy wheels, airbags, steering control वगैरे सर्व गोष्टी याच्यामध्ये तुम्हाला उपलब्ध मिळणार आहेत. गाडी घेऊन आपल्याला एक रुपयाचं काम नसणार आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे, बहात्तर हजार किलोमीटर ओरिजिनल चाललेली आहे, सर्व्हिस रेकॉर्ड बरोबर. गाडी घेऊन एक रुपयाचं काम नसणार आहे सर व्ह्युअर्सला तुमच्या. गाडी देणार आहे फक्त आणि फक्त दोन लाख पंचेचाळीस हजार रुपयामध्ये होंडा ब्रिओ.
मंडळी ऑटोमॅटिकमध्ये अजून एक ऑप्शन आहे, सेलेरिओ स्टॉकमध्ये आलेली.
सर, दोन हजार सतराची सेलेरिओ आहे, एकोणचाळीस हजार किलोमीटर चाललेली आहे, सेकंड ओनरमध्ये गाडी असणार आहे, ऑटोमॅटिकमध्ये. गाडी घेऊन एक रुपयाचं काम नाही. आपण इंटेरियर वगैरे याच्यामध्ये पण पाहू शकता, जबरदस्त असं कंडिशनमध्ये गाडी आहे.
येस,
गाडीची प्राईस असणार आहे तीन लाख पंचवीस हजार रुपये.
तीन पंचवीसमध्ये मित्रांनो ऑटोमॅटिकमध्ये तुम्हाला सतराची सेलेरिओ सरांनी उपलब्ध केलेली आहे. सर आल्यानंतर थोडाफार मान सन्मान आहे.
शंभर टक्के प्रत्येक भाऊचं नाव घेऊन यायचं तुम्ही, तुमचं शंभर टक्के मान सन्मान केला जाईल बऱ्यापैकी.
अजून एक जबरदस्त गाडी मित्रांनो पोलो गाडी स्टॉकमध्ये आलेली आहे, व्हाईट कलरमध्ये. काय डील आहे?
सर, दोन हजार चौदाची पोलो जी टी ए आहे, सेकंड ओनरमध्ये गाडी असणार आहे, पासष्ट हजार किलोमीटर गाडीचं रनिंग झालेलं आहे आणि डिझेलमध्ये गाडी आहे, मॅन्युअलमध्ये.
हम्म क्या बात आहे,
गाडी घेऊन एक रुपयाचं काम नसणार आहे, एकदम फुल्ली कडक गाडी आहे.
आणि गाडीची प्राईस देणार आहे फक्त आणि फक्त चार लाख वीस हजार रुपयामध्ये पोलो देणार आहे जी टी.
चार लाख वीस हजार मित्रांनो पोलो जी टी आलेली आहे स्टॉकमध्ये, डिझेलमध्ये, ऑल व्हील्स वगैरे सर्व काही मित्रांनो तुम्हाला गाडीमध्ये मिळणार आहे. गाडी घेऊन फक्त चालवायची आहे, अशा प्रकारची गाडी असणार आहे. लिवा गाडीची पण मित्रांनो बरीच डिमांड आहे. स्टॉकमध्ये सरांनी शोधून व्हाईट कलरमध्ये आणलेली. काय दिलं सर?
सर, दोन हजार पंधराची टोयोटा लिवा आहे, जी मॉडेलमध्ये गाडी आहे, डिझेल व्हेरियंटमध्ये गाडी असणार आहे.
क्या बात आहे,
गाडी सिंगल ओनर आहे आणि एक लाख किलोमीटर गाडीचं रनिंग झालेलं आहे. गाडीची प्राईस देणार आहे सर फक्त आणि फक्त तीन लाख नव्वद हजार रुपयामध्ये तुम्हाला लिवा आपल्याकडून घेऊन जायची डिझेलमध्ये.
क्या बात आहे. तीन लाख नव्वद हजार मित्रांनो तुम्हाला डिझेलमध्ये लिवा सरांनी उपलब्ध करून दिलेली आहे. पंधराशे गाडी असणार आहे. आणि सर पंधराशे गाडी तर लोन वगैरे होऊन जाईल का?
याच्यावरती हंड्रेड पर्सेंट लोन होणार आहे झिरो डाऊन पेमेंटवरती.
स्कोडा येटी आणि एकदम टॉप क्लास कंडिशनमध्ये मित्रांनो ही गाडी असणार आहे. त्या व्हिडिओच्या मार्फत चेक करा. काय डील आहे सर ही?
सर, दोन हजार बाराची स्कोडा येते आहे, सिंगल ओनरमध्ये गाडी आहे सर, डिझेलमध्ये गाडी आहे, फोर बाय फोर आहे.
क्या बात आहे,
गाडी घेऊन आपल्याला पन्नास पैशाच्या गाडीमध्ये काम नाही आहे, एकदम सुपर क्लास अशा कंडिशनमध्ये गाडी आहे. एक रुपयाचं काम तुमच्या व्ह्युअर्सला करायची याच्यामध्ये गरज नाही आहे. आणि गाडीची प्राईस देणार आहे फक्त आणि फक्त तीन लाख ऐंशी हजार रुपयामध्ये तुम्हाला स्कोडा येती देणार आहे.
क्या बात आहे. तीन लाख ऐंशी हजार मित्रांनो तुम्हाला फोर बाय फोर गाडी मिळणार आहे. अजून काय पाहिजे मित्रांनो?
ज्यांना ऑफ रोडिंग वगैरे करायचे असेल हे बिंदास तुम्ही घेऊन जाऊ शकता, फोर बाय फोर गाडी आहे.
<laughs> नक्कीच. आलेली आहे ग्रँड I ten.
Sir, दोन हजार अठराची Hyundai Grand i ten sports मॉडेलमध्ये गाडी असणार आहे. एक लाख गाडीचं रनिंग झालेलं आहे. गाडीची प्राईस असणार आहे चार लाख पन्नास हजार रुपयामध्ये.
चार लाख पन्नास हजारात मित्रांनो तुम्हाला ग्रँड I ten मिळणार आहे. बरेच जण या गाडीची पण डिमांड करत होते मागच्या व्हिडिओमध्ये. स्टॉकमध्ये आलेली आहे आणि तीन गाड्या मित्रांनो स्टॉकमध्ये असणार आहे. ब्लॅक ब्युटी मित्रांनो वेंटो गाडी आलेली आहे, चेक करा. एम एच बारामध्ये तुम्हाला मिळणार आहे. प्लस ऑटोमॅटिकमध्ये सरांनी शोधून गाडी आणलेली आहे. काय डील आहे सर ही?
सर, होक्सवॅगन वेंटो आपण घेऊन आलेलो ब्लॅक ब्युटी, दोन हजार तेराची गाडी आहे, एम एच बारामध्ये गाडी असणार आहे आणि प्लस ऑटोमॅटिक आहे, top end model Highline. Tyre वगैरे आपण गाडीचे पाहिले, एकदम ब्रँड न्यू गाडी आहे.
येस,
गाडीची कंडिशन आहे. गाडी घेऊन आपल्याला एक रुपयाचं काम नसणार आहे गाडीमध्ये आणि गाडीची प्राईस आपण देतोय तीन लाख तीस हजार रुपयामध्ये.
तीन लाख तीस हजार मित्रांनो वेंटो गाडी तुम्हाला इथे मिळणार आहे ब्लॅक कलरमध्ये. स्कोडा लॉरा आणि डिझेलमध्ये मित्रांनो तुम्हाला ही गाडी मिळणार आहे.
सर, दोन हजार अकराची स्कोडा लोरा आहे, सिंगल ओनरमध्ये गाडी, ॲम्बियंट मॉडेल आहे. गाडीला चारही टायर ब्रँड न्यू आहेत. डिझेलमध्ये गाडी असणार आहे, सिंगल ओनर गाडी घेऊन आपल्याला काही काम करायचं नाही गाडीमध्ये. गाडीची प्राईस देणार आहे सर फक्त आणि फक्त दोन लाख साठ हजार रुपयामध्ये स्कोडा लोरा दे.
होंडा सिटी आलेली आहे आणि गाडीचा नंबर पण पाहू शकता, सत्याहत्तर सहासष्ट V I P number, M H बारामध्ये तुम्हाला गाडी मिळणार आहे. काय डील आहे?
सर, होंडा सिटी घेऊन आलेलो आपण, दोन हजार बाराची टॉप एंड मॉडेल गाडी असणार आहे, एम एच बारामध्ये व्ही आय पी नंबर.
Single owner, automatic. Sir, गाडीची रनिंग झालेली आहे एक लाख वीस हजार किलोमीटर. गाडी चालवल्यानंतर ना तुमचे व्ह्युअर्स सांगतील काय गाडी, एकदम मस्का गाडी आहे मित्रांनो. गाडी घेऊन आपल्याला एक रुपयाचं काम नाही आहे. जसं की आपण पहिल्या व्हिडिओमध्ये पण सरांच्या सांगितलं होतं की आपल्याकडे कुठलीही गाडी घ्या, नॉन ॲक्सिडेंटल, नॉन रिपेअर मिळणार. आणि जर काय गाडीमध्ये सांगितलेल्या गोष्टींमध्ये जर काय बदल झाला, तुम्हाला जाणवलं, तर दहा हजार रुपये तुम्ही कुठून जरी आलं तर माझ्याकडून घेऊन जायचे तुम्ही. जर तुम्हाला चुकीची माहिती मिळाली तर. गाडी hundred percent non accidental, hundred percent गाडीचं इंजनचं काम झालेलं नसणार आहे. छोटं मोठं टचअप, सर्व्हिसिंग वगैरे काय असेल ते आपण सांगून देऊ. बाकी इंजन काम नसणार आहे, ॲक्सिडेंट ॲक्सिडेंटल नसणार आहे गाडी आणि गाडीचे पेपर क्लिअर असणार आहे. तिन्ही गोष्टी जे सर कसं तुमचे व्ह्युअर्स एवढं लांबून बघून, महाराष्ट्रातूनच नाही तर प्रतीक सरांचे पूर्ण देशभरातून, मला तर सर तुमचे व्हिडिओ पाहून ते म्हणत होते की वो सर का व्हिडिओ देखा, लेकिन हमको मराठी समझ में नहीं आता भैया. केरलावरून, बँगलोरवरून मला सरांचे व्हिडिओ बघून मला लोकांनी फोन केलेले. तर एवढा विश्वास तुम्ही संपादन केलेलं सर, तर तुमच्या विश्वासाला तडा नाही गेला पाहिजे आणि आपलंही नाव खराब नाही झालं पाहिजे, असंच आपण काम करणार आहे. तर सर, गाडीची प्राईस देणार आहे फक्त आणि फक्त दोन लाख ऐंशी हजार रुपयामध्ये होंडा सिटी घेऊन जायची आपल्याकडून ऑटोमॅटिक.
क्या बात आहे. दोन ऐंशी मध्ये मित्र. अजून एक मित्रांनो कडक गाडी आलेली आहे, वॅगनर आलेली आहे, फॅमिली कार. आणि आतले इंटिरियर तर मित्रांनो एकदम खरंच जसं मगाशी सर म्हणाले मस्त आहे तसंच आहे मित्रांनो. व्हिडिओ बघा पुढे. तर काय डील असणार याची?
सर, दोन हजार चौदाची company fitted C N G आहे, वॅगनार, सिंगल ओनरमध्ये गाडी असणार आहे. गाडीचं रनिंग झालेलं आहे पंच्याऐंशी हजार किलोमीटर.
हम्म.
गाडी घेऊन आपल्याला एक रुपयाचं काम नाही आहे. आतून बाहेरून फुल्ली लोडेड गाडी असणार आहे. गाडीला टायर पण आपण पाहू शकता, चारही टायर एकदम ब्रँड न्यू टाकलेले आहेत आत्ताच पंधरा दिवसापूर्वी. तर गाडीची प्राईस देणार आहे फक्त आणि फक्त तीन लाख रुपयामध्ये तुम्हाला WagonR company fitted C N G single owner घेऊन जायची आपल्याला.
सर कधीचे म्हणाला?
दोन हजार चौदाची आहे सर.
क्या बात आहे, दोन <laughs>
बाराच्या गाडी प्राईजमध्ये तुम्हाला चौदाची देतोय.
नक्कीच मित्रांनो. अजून एक मित्रांनो वॅगनर स्टॉकमध्ये आलेली आहे आणि स्टिंगरे मॉडेल तुम्हाला मिळणार आहे. काय डील असेल?
सर, दोन हजार सतराची V X I plus top end गाडी असणार आहे. सी एन जी याच्यामध्ये लागलेलं आहे, ऑथोराईज सी एन जी, आउटफिटेड आहे पण आर सीवरती ऑथोराईज आहे आणि माहिती नाही पडणार आहे सर की बाहेरून आउटफिटेड सी एन जी.
हम्म.
एकदम जबरदस्त अशा क्वालिटीचं सी एन जी किट लागलेलं आहे याच्यामध्ये आणि एकदम मस्त गाडी. ह्याही गाडीला चारही टायर ब्रँड न्यू आहेत, अलॉय व्हील्स आहेत, डी फॉगर, याच्यामध्ये तुम्हाला ए बी एस, दोन एअरबॅग्स, फुल्ली लोडेड गाडी असणार आहे, टॉप एंड मॉडेल. गाडीची प्राईस देतो तीन लाख ऐंशी हजार रुपयामध्ये दोन हजार सतराची V X I plus top model गाडी घेऊन जायची.
सी एन जीमध्ये पाहिजे असेल तर ही घेऊ शकता आणि अजून एक सी एन जी पाहिजे असेल तर ही पण मित्रांनो स्टॉकमध्ये तीन लाखात तुम्हाला मिळून जाईल.
सर, तुमच्या व्ह्युअर्ससाठी मी आज सोन्याचे बिस्किट मागतात ते लोक, पण मी तुम्हाला अख्खी सोन्याची गाडी देतो सर.
क्या बात आहे,
गोल्डनमध्ये तुम्हाला गाडी मिळणार आहे, गोल्ड कलरमध्ये. दोन हजार पंधराची Hyundai grand I ten आहे स्पोर्ट्स मॉडेलमध्ये, सेकंड ओनर गाडी आहे. गाडीचं रनिंग झालेलं आहे एक्कावन्न हजार, सर्व्हिस रेकॉर्ड बरोबर. गाडी घेऊन एक रुपयाचं काम गाडीमध्ये नसणार आहे आणि गाडीची प्राईस देणार आहे सर फक्त आणि फक्त तीन लाख वीस हजार रुपयामध्ये दोन हजार पंधराची हुंडाई ग्रँड I ten आपल्याकडून घेऊन जायची.
खूप बजेटमध्ये गाडी आलेली आहे, पाहू शकता ऑल्टो एट हंड्रेड आलेली आहे.
सर, दोन हजार अठराची अल्टो एट हंड्रेड आहे, सेकंड ओनर गाडी आहे, हॅजबँड टू वाईफ घरामध्ये सेकंड ओनर झालेली आहे. चोवीस हजार किलोमीटर गाडीचं रनिंग झालेलं आहे ओरिजिनल. गाडी घेऊन एक रुपयाचं गाडीमध्ये काम नसणार आहे. प्युअर पेट्रोलमध्ये गाडी असणार आहे आणि गाडीची आपण प्राईस लावलेली आहे सर दोन लाख नव्वद हजार रुपयामध्ये, दोन हजार अठराची.
क्या बात आहे. दोन नव्वद मध्ये मित्रांनो तुम्हाला अठराची गाडी मिळणार आहे. मंडळी, स्पोर्ट्स कार आलेली आहे. स्पोर्ट्स कार चेक करा, फुल्ली मॉडिफाईड मित्रांनो गाडी असणार आहे. स्टेअरिंग जर तुम्ही पाहिलं ना, खरंच मित्रांनो असं चालवताना तुम्हाला रेसिंग बिसिंग तुम्ही करताय असंच वाटणार आहे. सर, काय डील असणार आहे?
खरोखरच रेसिंग करायचं सर. हे दोन हजार दोनची गाडी आहे ओल्डवाली सर. आपण याची प्राईस नाही सांगणार आहे. जे शौकीन लोक आहेत, ज्यांना ह्याची आवड आहे, जे याची आवड असणाऱ्या लोकांनी नक्की कॉल करा. तुम्हाला डील मी बजेटमध्ये बसवून देईल. एक्झॉस्ट वगैरे सर याला बटनवरती एक्झॉस्ट, रिमोटवरती एक्झॉस्ट केलेलं आहे.
क्या बात आहे.
जबरदस्त असं फायरिंग तर तुम्ही एकदम म्हणजे मस्टँग बिस्टँग सारखी, फरारी सारखी याची फायरिंग आहे. मजा येणार आहे सर तुम्हाला. आणि टॉप मॉडेलमध्ये गाडी असणार आहे. याची प्राईस आपण तुमच्या व्ह्युअर्सला कॉल केल्यानंतर नक्की आपण डीलमध्ये बसून
येस, तर ही प्राइस आपण गुलदस्त्यामध्ये ठेवतोय. ज्या शौकीन लोकांना मित्रांनो ही गाडी घ्यायची असेल, गाडी स्टॉकमध्ये आलेली आहे. व्हिडिओच्या मार्फत तुम्ही पाहतच असाल, पाहिलेच असेल. धावत पळत या मित्रांनो, सिंगल पीस स्टॉकमध्ये उपलब्ध आहे. परत ही डील मिळणार नाही आणि एकदम बजेट प्राइसमध्ये गाडी तुम्हाला मिळणार.
मिळणार.
फोर्डची फिगो
सर दोन हजार चौदाची फोर्ड फिगो असणार आहे. टायटॅनियम मॉडेलमध्ये आहे, टॉप एंड मॉडेल गाडी आहे. पेट्रोलमध्ये असणार आहे, प्युअर पेट्रोल, सेकंड ओनर आहे. गाडीची रनिंग एक्केचाळीस हजार ओरिजिनल चाललेली आहे. चारही टायर गाडीला नवीन आहेत, अलॉय व्हील्स वगैरे फुल्ली लोडेड हे पण गाडी असणार आहे. गाडी घेऊन आपल्याला एक रुपयाचं काम नसणार आहे. आणि गाडीची आपण प्राईस देणार आहे फक्त आणि फक्त दोन लाख चाळीस हजार रुपयामध्ये तुम्हाला फोर्ड फिगो मिळणार आहे.
दोन चाळीसमध्ये मित्रांनो फोर्ड फिगो घेऊन जा. टॉप एंड वेरियंट मित्रांनो गाडी असणार आहे, ती पण व्हाईट कलरमध्ये. डिझेलमध्ये पाहिजे फिगो, ती पण सरांनी आणलेली आहे स्टॉकमध्ये. काय डील आहे सर?
सर दोन हजार चौदाची फोर्ड फिगो आहे. जबरदस्त अशा कंडिशनमध्ये गाडी आहे sir. Forty eight service record बरोबर गाडी चाललेली आहे. गाडी घेऊन व्ह्युअर्सला एक रुपयाचं काम नसणार आहे तुमच्या. एकदम रॉकेट इंजन गाडीचं आहे सर. आणि गाडीची प्राईस देणार आहे मी तुम्हाला फक्त आणि फक्त दोन लाख ऐंशी हजार रुपयामध्ये तुम्हाला फोर्ड फिगो डिझेल दोन हजार चौदाची मिळणार.
च्या स्टॉकमध्ये मित्रांनो ही दुसरी पोलो गाडी आहे व्हाईट कलरमध्ये.
अकराची पोलो आहे, कम्फर्ट लाईनमध्ये गाडी असणार आहे, डिझेल वेरियंटमध्ये, सेकंड ओनर आहे. गाडीची रनिंग झालेली आहे एक लाख पाच हजार किलोमीटर आणि गाडीची प्राईस आपण देणार आहे सर फक्त आणि फक्त दोन लाख तीस हजार रुपयामध्ये पोलो देणार आहे डिझेल.
मित्रांनो, गाडीच्या नंबरकडे एकदा लक्ष द्या. सेवन एट सेवन नाईन गाडीचा नंबर आहे. एम एच बारामध्ये डिझेलमध्ये I twenty आलेली.
I twenty दोन हजार बाराची सिंगल ओन सेकंड ओनरमध्ये गाडी आहे सर. डिझेलमध्ये गाडी असणार आहे, स्पोर्ट्स मॉडेलमध्ये. गाडीचा नंबर आपण पाहिला, व्ही आय पी नंबरमध्ये गाडी आहे. सिक्स स्पीडमध्ये गाडी मिळणार आहे तुम्हाला. आणि गाडीची प्राईस देतो सर आपण फक्त फक्त दोन लाख ऐंशी हजार रुपयामध्ये. हे पण हुंडाई I twenty आपली वाट पाहते.
आजच्या स्टॉकमधली तिसरी ग्रँड I ten.
Sir दोन हजार चौदा डिसेंबर एंड, ऑलमोस्ट दोन हजार पंधराची म्हणू शकता आपण याला. ॲस्टा ऑप्शनल आहे, बटन स्टार्ट गाडी असणार आहे, सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. गाडीचं रनिंग झालेलं आहे पंच्याहत्तर हजार किलोमीटर. गाडी घेऊन एक रुपयाचं काम आपल्याला नसणार आहे. आणि गाडीची आपण प्राईस देतोय सर फक्त आणि फक्त तीन लाख चाळीस हजार रुपयामध्ये हुंडाई ग्रँड I ten हे पण घेऊन जायचे आपल्याला.
मित्रांनो, न्यू शेपमध्ये स्विफ्ट गाडी सरांनी उपलब्ध केली आणि टॉप एंड व्हेरियंट मित्रांनो गाडी असणार आहे.
सर, दोन हजार वीसची गाडी आहे, सिंगल ओनरमध्ये गाडी आहे, झेड एक्स आहे, टॉप एंड मॉडेल आहे, बटन स्टार्ट, फुल्ली लोडेड गाडी असणार आहे मित्रांनो. हे पण व्हाईट कलरमध्ये गाडी आहे, एम एच बारामध्ये. गाडीची प्राईस आपण देणार आहे फक्त आणि फक्त पाच लाख पंच्याहत्तर हजार रुपयामध्ये दोन हजार वीसची स्विफ्ट घेऊन जायची आपल्याला.
आजच्या स्टॉकमध्ये मित्रांनो तिसरी पोलो गाडी.
दोन हजार पंधराची पोलो कम्फर्ट लाईन आहे, डिझेलमध्ये गाडी असणार आहे. हे सुद्धा सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. गाडीची रनिंग झालेली आहे एक लाख किलोमीटर आणि गाडीची प्राईस देणार आहे सर हे आपण तीन लाख नव्वद हजार रुपयामध्ये पोलो डिझेल आपल्याकडून घेऊन जायची मित्रांनो.
तीन नव्वदमध्ये मित्रांनो पोलो डिझेलमध्ये मिळणार आहे. मागच्या दोन तीन व्हिडिओवर बरेच जण ब्रेझा गाडीची डिमांड करत होते, सरांनी स्टॉकमध्ये इन केलेली आहे.
सर, स्टॉकमध्ये तुमच्यासाठी तर इन केलीच केली, पण तुमच्यासाठी आज स्पेशल ऑफर पण देणार आपण गाडीवरती. प्राईस अशी देणार, तुम्ही कधी ऐकलेली नसेल तुमच्या व्ह्युअर्सनी, अशा प्राईजमध्ये गाडी मिळणार आहे. दोन हजार सतराची डिझेल मॅकवेल बिकवेल गाडीमध्ये फिट आहे, सिंगल ओनर आहे आणि ब्याण्णव हजार किलोमीटर सर्व्हिस रेकॉर्ड बरोबर चाललेली आहे. दोन हजार सतराची स्विफ्टच्या वॅगनारच्या प्राईजमध्ये तुम्हाला ब्रेझा देतोय डिझेल, सिंगल ओनर, प्राईज असणार आहे फक्त आणि फक्त सहा लाख रुपयामध्ये ब्रेझा घेऊन जायची आपल्याकडे.
क्या बात आहे मित्रांनो, सहा लाखात तुम्हाला ब्रेझा गाडी, ती पण डिझेलमध्ये.
हंड्रेड पर्सेंट लोन उपलब्ध आहे, झिरो डाऊन पेमेंटमध्ये गाडी मिळणार तुम्हाला, सिंगल ओनर.
अजून एक बेस्ट किमतीमध्ये न्यू शेप कोरोला अल्टिस मित्रांनो स्टॉकमध्ये आलेली आहे, एम एच बारामध्ये मिळणार आहे. काय दिलं सर?
Sir, Toyota Corolla Altis आहे, दोन हजार सोळा नोव्हेंबरची गाडी असणार आहे, सिंगल ओनर, प्युअर पेट्रोलमध्ये गाडी आहे. गाडी घेऊन एक रुपयाचं काम नाही आहे. आत्ता दहा पंधरा दिवसापूर्वी टायर गाडीला चारही नवीन टाकलेले आहेत. गाडी घेऊन पन्नास पैशाचं काम नाही, जसं मस्का म्हणतो ना तसा मस्का आहे हा. प्राईस देणार आहे फक्त आणि फक्त सहा लाख रुपयामध्ये तुम्हाला कोरोला अल्टिस घेऊन जायची न्यू शेपमध्ये.
क्या बात आहे, सहा लाखात मित्रांनो जबरदस्त टाकाटक कंडिशनमध्ये कोरोला अल्टिस तुम्हाला मिळणार आहे. इनोवा क्रिस्टा.
सर, दोन हजार सोळाची इनोवा क्रिस्टा आहे. हॅजबँड टू वाईफ याचे दोन्ही आर सी, पहिलावाला दुसरावाला आर सी पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
ओके,
वन हँड यूज गाडी आहे, सेकंड ओनर ऑन पेपर आत्ता झालेली आहे गाडी. गाडीची रनिंग एक लाख साठ हजार, सर्व्हिस रेकॉर्ड बरोबर. ह्याही गाडीला चारही टायर ब्रँड न्यू आहेत. गाडीची प्राईस सर अशी देणार आहे, दिल्लीमध्ये पण ह्या प्राईजमध्ये गाडी मिळणार नाही तुम्हाला आणि फुल्ली ओरिजिनल गाडी मिळणार आहे तुम्हाला. गाडी आपल्याकडे एकही ॲक्सिडेंटल गाडी आपण घेत नाही मित्रांनो. तुमचा कष्टाचा पैसा कुठेही वाया घालवू नका आणि आपल्याला कोणाची तळतळ नको आहे सर. खरं इमानदारीनं सांगून तुम्हाला देणार जे आहे ते.
बरोबर
सर, गाडीला प्राईस देणार आहे तुम्हाला मी फक्त आणि फक्त बारा लाख पंचवीस हजार रुपयामध्ये इनोवा क्रिस्टा घेऊन जायची आपल्याकडून. दोन हजार सोळाची दोन हजार सोळाची क्रिस्टा सर.
सर, कधीची म्हणाला?
लोक इनोवा विकतात बारा बारा लाख रुपयाला, आपण क्रिस्टा देतोय तुम्हाला.
येस, एकच नंबर मित्रांनो, जबरदस्त मित्रांनो इनोवा क्रिस्टा सरांनी स्टॉकमध्ये लोड केलेली आहे, पाहू शकता. आणि फॅमिली टू फॅमिली ट्रान्सफर झालेली मित्रांनो गाडी आहे. एकदा या, टेस्ट ड्राईव्ह घ्या, डेफिनेटली मित्रांनो तुम्हाला ही गाडी आवडणार आहे.
शंभर टक्के आवडणार गाडी.
आणि एस यू गाडी पाहिजे मित्रांनो, चेक करा, आलेली आहे कियाची सेल्टॉस.
दोन हजार वीसची किया सेल्टॉस आहे sir, S T K plus गाडी असणार आहे, बटन स्टार्ट, डिझेलमध्ये गाडी आहे, एक लाख चाळीस हजार ओरिजिनल चाललेली गाडी, व्हाईट कलरमध्ये, एम एच चौदामध्ये गाडी असणार आहे. गाडीची प्राईस देतोय सर फक्त आणि फक्त अकरा लाख पन्नास हजार रुपयामध्ये किया सेल्टॉस आपल्याकडून घेऊन जायची.
नेक्स्ट आहे मित्रांनो होंडा सिटी.
सर, दोन हजार पंधराची होंडा सिटी आहे, सेकंड ओनरमध्ये गाडी असणार आहे, डिझेलमध्ये, एक लाख किलोमीटर गाडी चाललेली आहे. गाडीची प्राईस असणार आहे पाच लाख रुपये सर, डिझेलमध्ये गाडी होंडा सिटी.
क्या बात आहे मित्रांनो, पाच लाखात डिझेलमध्ये होंडा सिटी आलेली आहे. चेक करा. स्विफ्ट डिझायर
सर, दोन हजार चौदाची स्विफ्ट डिझायर आहे, व्ही डी आयमध्ये डिझेलमध्ये गाडी असणार आहे, सिंगल ओनर गाडी आहे. गाडीचं रनिंग झालेलं आहे एक लाख किलोमीटर. गाडीची प्राईस आहे सर पाच लाख पंचवीस हजार रुपये.
मोस्ट डिमांडिंग मित्रांनो गाडी आलेली आहे. प्रत्येक व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये ज्या गाडीची डिमांड केली जाते, अर्टिगा आलेली आहे व्हाईट कलर.
सर, तुमच्या व्ह्युअर्ससाठी खास शोधून आणलेली गाडी दोन हजार बाराची डिझेलमध्ये गाडी आहे मित्रांनो. डिझेलमध्ये आता लवकर गाडी कोणी विकत नाही आणि भेटतही नाही मार्केटमध्ये.
येस,
व्हाईट कलरमध्ये एम एच बारामध्ये तुमच्यासाठी गाडी घेऊन आलेलो आहे. डिझेल दोन हजार बारा, गाडीची रनिंग झालेली आहे एक लाख सदोतीस हजार किलोमीटर. गाडीची प्राईस देणार आहे सर फक्त आणि फक्त चार लाख पंच्याहत्तर हजार रुपयामध्ये तुम्ही एर्टिगा शोधूनही कुठे मिळणार नाही, आपल्याकडून घेऊन जायचे तुम्ही प्राईम मोटर्समध्ये.
चार पंच्याहत्तर मध्ये मित्रांनो डिझेलमध्ये अर्टिगा स्टॉकमध्ये इन झालेली आहे. व्हिडिओच्या मार्फत एकदा चेक करा. लाल भडक माल कडक असंच बलेनो गाडी स्टॉकमध्ये आलेली आहे. काय डील आहे सर?
सर, दोन हजार सतराची बलेनो आहे, रेड ब्युटीमध्ये एक गाडी असणार आहे, single owner, Alpha top end model, डिझेलमध्ये हे सुद्धा गाडी असणार आहे. गाडीची रनिंग झालेली आहे सत्तर हजार किलोमीटर आणि गाडीची प्राईस देणार आहे तुम्हाला पाच लाख पंचवीस हजार रुपयामध्ये Alpha top end model Baleno घेऊन जायची.
हॅचबॅकमध्ये प्रीमियम ऑप्शन पाहिजे तो पण डिझेलमध्ये, डेफिनेटली मित्रांनो तुम्ही या गाडीकडे जाऊ शकता.
मित्रांनो, स्टॉकमध्ये अजून एक इनोवा गाडी आहे. अ, ही two point five G diesel model असणार आहे. दोन हजार तेराची गाडी आहे, सेकंड ओनर आहे, इन्शुरन्स व्हॅलिड आहे आणि गाडी चाललेली आहे एक लाख ऐंशी हजार किलोमीटर. या गाडीच्या बेस्ट प्राइससाठी मित्रांनो स्क्रीनवरती जो नंबर दिला आहे त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करा. ही पण एकदम क्लीन कंडिशनमध्ये गाडी आहे, योग्य किमतीत तुम्हाला मिळून जाईल.
डस्टर गाडी
सर, दोन हजार तेराची रेनॉल्ट डस्टर आहे, रोड मास्टर डस्टर मित्रांनो आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. फक्त आणि फक्त गाडीची प्राईस देणार आहे तुम्हाला सव्वा तीन लाख रुपयामध्ये तुम्हाला दोन हजार तेराची डिझेल डस्टर आहे sir.
Eighty five P एसमध्ये वन टेन.
Top model eighty five one ten आहे, टॉप मॉडेलमध्ये गाडी असणार आहे सर.
ओके,
वन टेनमध्ये तुम्हाला तीन लाख पंचवीस हजार रुपयामध्ये डस्टर घेऊन जायचे आपल्याकडून.
जसं मी मगाशी म्हटलं की ब्लॅक कलरमध्ये पण सेल्टॉस अवेलेबल आहे, आलेली आहे गाडी स्टॉकमध्ये. काय डील आहे सर?
सर, किया सेल्टॉस दोन हजार बावीसची गाडी आहे, डिझेल वेरियंटमध्ये गाडी असणार आहे आणि हे टॉप एंड मॉडेल आहे.
ओके,
सनरूफ वगैरे, व्हेंटिलेटर सीट्स वगैरे या गाडीमध्ये भरपूर अशा फीचर्ससोबत ही गाडी तुम्हाला मिळणार आहे. रनिंग झालेली आहे फक्त अडतीस हजार किलोमीटर, सर्व्हिस रेकॉर्ड बरोबर गाडी असणार आहे, सेकंड ओनरमध्ये गाडी असणार आहे. आणि सर, गाडीची फायनल प्राईस देऊ आपण तेरा लाख पन्नास हजार रुपयामध्ये तुम्हाला किया सेल्टॉस घेऊन जायची आपल्याकडून.
क्या बात आहे. तेरा लाख पन्नास हजार तुम्हाला मिळणार आहे. जी टी लाईन मित्रांनो गाडी असणार आहे आणि ब्लॅक कलरमध्ये मित्रांनो टॉप एंड व्हेरियंट सेल्टॉस शोध असेल, स्टॉकमध्ये गाडी इन झालेली आहे. तर दोन दोन गाड्या आहेत, एक ब्लॅक कलरमध्ये आणि एक व्हाईट कलरमध्ये. बरेच जण आपले फॅमिली मेंबर क्रेटा गाडी शोधत असतात आणि कमेंट पण करत असतात, क्रेटा आणा, क्रेटा आणा. जस्ट मित्रांनो सरांची इथे स्टॉकिंग झालेली आहे, एकदम टकाटक चकाचक करून सरांनी इथे गाडी उभी केलेली आहे सेलसाठी. काय दिलं सर?
सर, गाडी आत्ता सकाळीच आलेली आहे. गाडीमध्ये फक्त एक पुढच्या बंपरचं काम आहे, ते सुद्धा आपण करून देणार आहे. दोन हजार सोळाची सिंगल ओनर क्रेटा आहे, एस एक्स मॉडेलमध्ये असणार आहे, टॉप मॉडेलमध्ये गाडी मिळणार. गाडीची प्राईस देणार आहे सर फक्त आणि फक्त सात लाख चाळीस हजार रुपयामध्ये डिझेल क्रेटा टॉप मॉडेल गाडी घेऊन जायची आपल्याला.
सात लाख चाळीस हजार मित्रांनो तुम्हाला डिझेलमध्ये क्रेटा गाडी. येस, आणि एम एच बारामध्ये मित्रांनो गाडी मिळून जाईल. लोडेड गाडी असणार आहे, घेऊन फक्त चालवायचं. मित्रांनो डिझेलमध्ये आर्टिगा पाहिले, आता पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये आलेले. काय दिलं सर?
सर, दोन हजार बावीसची आर्टिगा आहे, petrol plus C N G company फिटेडमध्ये गाडी असणार आहे. पंचेचाळीस हजार फक्त गाडी चाललेली आहे. दोन हजार बावीसची सिंगल ओनर गाडी. गाडीची प्राईस देणार फक्त आणि फक्त दहा लाख पन्नास हजार रुपयामध्ये दोन हजार बावीसची आर्टिगा घेऊन जायची आपल्याकडून.
क्या बात आहे. दहा लाख पन्नास हजार मित्रांनो दोन हजार बावीसची petrol plus C N G Ertiga company fitted असणार आहे.
Company fitted C N G, पंचेचाळीस ओरिजिनल चाललेली गाडी
आणि सर्व्हिस हिस्ट्री पण मित्रांनो तुम्हाला गाडीची मिळणार आहे.
अवेलेबल
तर आर्टिगा शोध असेल पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये ती पण तुम्हाला मिळून जाईल एम एच बारामध्ये.
बारामध्ये.
सर, आपल्या चॅनलवरचे जेवढे पण फॅमिली मेंबर्स आहेत त्यांची एक डिमांड असते लोन फॅसिलिटीची, तर लोन फॅसिलिटी तुमच्याकडे आहे का?
गाडी कुठलीही असो, कुठल्याही ब्रँडची गाडी असो, दोन हजार बाराच्या पुढच्या सर्व गाड्यांवरती आपण लोन उपलब्ध करून देऊ अगदी दोन दिवसामध्ये. आणि जर प्रोफाईल एकदम क्लीन टायटल असेल तर तीन तासामध्ये तुम्हाला लोन करून देऊ आपण.
आणि सर, नॉमिनल कुठले कुठले डॉक्युमेंट्स लागतील काय?
बरोबर, अगदी तुम्ही एक महत्त्वाचा प्रश्न विचारला सर लोनसाठी, कारण का बरेच लोकांना माहिती नसतं लोन म्हणजे बाबा काय लागतं ते. तर सर लोनसाठी काय जास्त काय डॉक्युमेंट्स लागणार नाहीत आपल्याला. जॉब करत असाल तर एक तीन महिन्याची सॅलरी स्लिप जर असेल तर, जर अकाउंटला येत असेल तर काही अडचण नाही आहे. तीन महिन्याची सॅलरी स्लिप लागेल. जर जॉबवाल्यांसाठी सांगतो ह्या हा तुम्हाला मी, तीन महिन्याची सॅलरी स्लिप, सहा महिन्याचं बँक स्टेटमेंट, तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड, आणि जर घर स्वतःचं असेल तर लाईट बिल, भाड्याचं असेल तर रेंट ॲग्रीमेंट, आणि जर जॉब नसेल बिझनेस असेल आपला तर बिझनेससाठी आपल्याला लागणार शॉप ॲक्ट, उद्यम आधार आणि तुमचा तीन वर्षाचा I T R असेल तर I T R चालेल, नसेल तर आपण ॲडजस्टमेंट करून घेऊयात. आणि बाकी आधार कार्ड, पॅन कार्ड, सहा महिन्याचं बँक स्टेटमेंट, एकदम जसं पहिल्यावाल्यांना त्यांनाही, जॉबवाल्यांनाही तेच, आणि बिझनेसवाल्यांना फक्त I T R आणि आपलं हे शॉप ॲक्ट वगैरे लागणार.
तर वन स्टॉप सोल्युशन आहे मित्रांनो प्राईम मोटर्स. लोन फॅसिलिटी वगैरे सर्व काही तुम्हाला अंडर वन रूफ इथे मिळणार आहे.
मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.